तर जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा लाडका ऋषी एडिट. तर भाऊंनो, तुम्ही जो काही आता फोटो हा बघत आहे तो हा आपला इंस्टाग्रामवरती खूप ट्रेंडिंगवरती चालू आहे. तर लवकरच आपला फोटो एडिट करून घ्यायचा आहे. तर भाऊंनो, तुम्हाला तर माहिती आहे की बॅनर बनवण्यासाठी काही नाही, जे काही आपलं अलाइट मोशन आहे त्याचीच गरज लागेल. आणि नवे आले असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलवरती सबस्क्राईब वगैरे लाईक वगैरे करून घ्यायचं आहे. आणि न वेळ घालवता आपण आपला व्हिडिओ चालू करूया. सिम्पली भाऊंनो काय करायचं, आपला बॅनर बनवण्यासाठी सिम्पली बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपल्याला एक अजून ॲपची गरज लागेल, ते म्हणजे फोटो रूम ॲप. तुम्हाला तर माहिती आहे, फोट पहिले डाटा ऑन करून घ्यायचा आणि फोटो रूम ॲप अशा प्रकारे ओपन करून घ्यायचे. ओपन केल्यानंतर भाऊंनो इथं स्टार्ट फॉर फोटोवरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून घेतल्यानंतर इथं आपला इमेज अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जो काही तुम्ही लावू शकता तो. अशा प्रकारे आपला जो काही इमेज आहे तो अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचा आहे. आणि सिलेक्ट करून घेतल्यानंतर याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक करून घेतल्यानंतर भाऊंनो बघू शकते की जे काही आपलं बॅकग्राऊंड आहे ते अशा प्रकारे कट जो कट होऊन जाईल. आपल्याला फक्त बॅकग्राऊंड कट करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाऊंनो एक्सपोर्ट करून घ्यायचं आणि इथे डनचं ऑप्शन दिसते. सिम्पली इथे डनच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. एवढं झाल्यानंतर बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर आपला डाटा बंद करून घ्यायचा आहे. बंद करून घेतल्यानंतर भाऊंनो जे काही आपलं अलाइट मोशन आहे त्याला ओपन करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे भाऊंनो आपलं अलाइट मोशन ओपन होत आहे. आणि जे नवे आले असतात तर तुमच्या भावाला सबस्क्राईब वगैरे लाईक वगैरे करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओ पूर्णपैकी बघायचा आहे, तेव्हाच तुम्हाला समजून येईल. अशा प्रकारे ओपन झाल्यानंतर भाऊंनो आपला प्रोजेक्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोजेक्टवरती क्लिक करून घेतल्यानंतर इथं बघू शकते की आपलं जे काही मटेरियल आहे ते अशा प्रकारे दिसून येईल. बघू शकते की तुमच्या भावाने सर्व मटेरियल तुम्हाला लावून दिलेलं आहे. तुम्हाला काय करायचं आहे तुम्हाला तर माहिती आहे, फक्त आपल्याला फोटो बदलून घ्यायचा आहे. तर फोटो कसं बदलून घ्यायचं, सिम्पली त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. क्लिक करून घेतल्यानंतर कलर स्पीडच्या ऑप्शनवरती जायचं आहे. कलर स्पीडच्या ऑप्शनवरती जाऊन इथून अशा प्रकारे क्लिक केल्यानंतर भाऊंनो अशा प्रकारे आपल्याला फोटो लावून घ्यायचा. सिम्पली सिलेक्ट करून घ्यायचा. अशा प्रकारे फोटो फोटो सिलेक्ट करून घेतल्यानंतर कोणता पण लावू शकता तुम्ही, तुमच्या किंवा तुमच्या मॉडेलचा फोटो अशा प्रकारे लावू शकता. अशा प्रकारे सिलेक्ट करून घ्यायचा आणि इथे प्लसचं ऑप्शन दिसतो त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि बघू शकता की जो का आपला फोटो आहे तो अशा प्रकारे लागून जाईल. एवढं झाल्यानंतर भाऊंनो आपलं बॅनर जे काही आहे ते कंप्लीट होऊन जाईल. फक्त आपल्याला फोटो बदलून घ्यायचा आहे. एवढं झाल्यानंतर आपल्या एक्सपोर्ट बटनवरती क्लिक करून घ्यायचं आहे आणि पी एन जीमध्ये कन्वर्ट करून अशा प्रकारे एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. तर बघू शकता की जे काही आपलं बॅनर आहे ते एकदम जबरदस्त झालेलं आहे आणि इथून सेव्ह करून घ्यायचं आहे. तर भाऊंनो आपलं सर्व मटेरियल डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. आणि आपल्या मटेरियलची लिंक तुम्हाला तर माहिती आहे डिस्क्रिप्शनमध्ये असते, ते आपल्या डायरेक्ट आपण त्याच्यावरती क्लिक केली तर आपलं डायरेक्ट अलाइट मोशनमध्ये येऊन जाईल. तर भावांनो व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया एक नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये.
I don't even care. I want you to listen to what I say. I love you, but it's so confusing. I'm winning at the same time losing. I love